नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपलं sonam satarkar या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर व्हिडिओ आपल्या परस बागेतलाच आहे. तर यावर्षी काही जास्त भाजीपाला वगैरे लावला नव्हता, कारण पाण्याचा प्रॉब्लेम आहे थोडा. तर जे काय लावलं होतं थोडंफार, तर त्याचाच व्हिडिओ आहे की मी तीनच बटाटे लावले होते. म्हणजे मला वाटतं एक अडीच अडीच महिने झाले असतील, अडीच पावणे तीन महिन्यापूर्वी बटाटे लावले होते. म्हणजे घरातच बटाट्याला कोंब आलं होतं. तर म्हटलं ठीक आहे, एक्सपेरिमेंट करून बघूया, आले तर आले, <laughs> नाही आले तर नाही आले. मग मी ते तीन बटाट्यांचे सहा तुकडे केले होते आणि ते एका सरीत तीन, एका सरीत तीन असं लावलं होतं. तर या शेतात भरपूर मुंग्या येत्या, म्हणजे पावसाळा असो उन्हाळा असो, या शेतात एवढ्या मुंग्या येत्या की काय काय बटाटे ते बघा, मला चावत पण होत्या मुंग्या. <laughs> तर काय काय बटाटे असे होते की वरून साल दिसत होती, पण आतनं सगळं मुंग्यानं पोखरून खाल्लेलं. शेवटी बटाट्यात स्टार्च असतो आणि ते जरा गोड असतात, त्यामुळं मुंग्या तर काय बटाटा राखतच नाही त्या. तर शेवटी कसं होतं असतं, कितीही विकतचं आणलं तरी घरचं ते घरचंच असतं. तुम्हाला कुणी फुकट अगदी हाराभर जरी दिलं आणि तुमच्या कष्टाचं तुम्ही पसाभर जरी कमवलं, कष्टानं उगवलं, तर काय म्हणतात, कष्टाचं ते कष्टाचं असतं. आणि किती आयतं दिलं तर त्याला जे कष्टानं कमवून खाल त्याला सर नाही येणार तिची, कारण त्याची चव वेगळीच लागणार तुम्हाला. आणि फुकट जरी एखाद्यानं घमेलं भर दिलं तरी त्याला एवढी चव नाही लागणार. पण तुम्ही काय म्हणतात, वाटीभर जरी घरचं असलं तर त्याची टेस्ट वेगळीच असते. तर मला होता होईल एवढं शक्य एवढं भाजीपाला लावायचा मी प्रयत्न करते, पण पाण्याचा जरा प्रॉब्लेम असतो. आपलं घरचं पाणी यूज करून जे शिल्लक पाणी राहील त्या पाण्यातच परसबाग करते. आता मला नाही वाटत की पुढच्या वर्षी करता येईल, कारण आंब्याची झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये मी लावते. तर जशी जशी झाडं मोठी होतात तशी तशी सावली वाढत जाते. आणि एकदा जास्त सावली आली की तिथं काय म्हणतात, सावलीची वचप राहते आणि वचप असली की एवढं पीक येत नाही. तर बघा, तेवढ्या झाडामध्ये म्हणजे सहा रोपं होती, तर सहा रोपामध्ये एवढे बटाटे सापडले. जवळपास एक किलोच्या आसपास तरी नक्कीच असतील. आणि मुळा होता, पण <laughs> मुळा तर सरीत होता, त्यामुळे मला उपटत नव्हतं. शेवटी तो अर्धाच उपटून आला, पण अर्धा तर अर्धा ठीक आहे. <laughs> कारण घरात कोण मुळा खात नाही माझ्याशिवाय, मी एकटीच मुळा खाते. आणि मी बरंचसंच मुळं लावलेलं ह्या वर्षी, आणि अजून अर्धा आहेत त्याच्यात, कारण मिर मिरच्या लावल्या होत्या त्या सरांमध्ये एका साईडला मिरची आणि एका साईडला मुळा लावला होता. तर टोमॅटो पण आहेत आणि आता एवढे टोमॅटो त्याला आलेत. टोमॅटोची किती आठ झाडं होती, ह्या साईडला चार, त्या साईडला चार, असे आठ झाडं लावली होती. आठ रोपं आणून नर्सरीतनं, पण मी जे काय आणते रोपं ते नर्सरीतलेच असतात. तर पहिलंच पिकलेलं पाखरांनी खाल्लं, त्यांनी तरी काय खायचं ना शेवटी, आपण त्यांच्यासाठी नाही दिलं तर. आणि बरीचशीच टमाटे पाखरं पिकलेली खातेत, कारण एवढं तरी मी काय तोडून आणणार आहे. आणि आता मला वाटतं जवळजवळ घमेलभर सापडले होते, एक चार चार किलोच्या आसपास, चार साडेचार किलोच्या आसपास सापडलेली. तर आता त्याचं मी टोमॅटो केचप बनवणार आहे. अगदी नॅचरल पद्धतीनं घरच्या घरी पिकवलेली ही ऑर्गॅनिक टोमॅटो आहे ते, कारण याच्यावरती फवारणी वगैरे काहीसुद्धा केली नाही, रासायनिक खताचा मारा नाही किंवा रासायनिक फवारणी वगैरे काही केली नाही. प्युअर नॅचरल टोमॅटो आहे ते आपले ऑर्गॅनिक. तर मी आता या टोमॅटोंचा तुम्हाला केचप बनवून दाखवणार आहे. तर पेरू आमचे तैवान पिंक बारा महिने पेरू असतात. अगदी छोटंसं झाड आहे, माझ्या उंचीपेक्षाही कमी आहे, पण त्याला चार दोन चार दोन असे पेरू कायम असतात सतत. आणि घरचा भाजीपाला कितीही काही करा तुम्ही, विकत असो किंवा फुकट असो, जे घरच्याला चव लागते ते विकतच्याला लागत नाही. तर एका भाजीची टोमॅटो सापडली होती पहिल्यांदाच, बटाटे आपले तेवढे सापडले होते, एक किलोच्या आसपास तरी असतील, तरी बरेचसेच मुंग्यांनी खाल्ले. मुळा वगैरे आहे, मला जसं लागेल तसं मुळा काढतो, कारण एकदम काढून काय करायचं आहे, खायच्या वेळेस काढतो. आणि आपलं कांदा आहे, तर यावर्षी कांदा काय एवढं खास आलं नाही, कारण सावली पडते दोन्हीकडून आणि सावलीत पीक एवढं जास्त चांगलं येत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं पिकवायचा प्रयत्न करते. लसूण पण लावला आहे बघा, त्याच्या बुंद्यानं साईडनं साईडनं लसूण लावला आहे. कांदं पण आहेत आणि कांद्याची पात मी काढली नव्हती त्या दिवशी, बऱ्याच वेळा भाजी केली कांद्याची. आणि सारखं सारखं पण खावटत नाही, घरचं असलं तरी किती वेळा खाणार ना. <laughs> आवड्या आवडीनं हौसा हौसानं तीन चार वेळा खाल्लं की नंतर खायची इच्छा होत नाही. कॅमेरा किती हलतंय. तर ह्या वर्षी आमच्या ह्या आंब्याला कैऱ्या लागल्यात, पहिल्यांदाच कैऱ्या लागल्यात आणि बऱ्यापैकी लागल्यात, म्हणजे पहिल्यांदाच लागल्यात म्हटल्यानंतर एवढे काय अपेक्षा ठेवायची. तर हा भुईमुग आहे, उन्हाळी भुईमुग, एकच सारा केला आहे मी. खायपुरता एक एक दीड किलो सापडला तरी बस झाला, कारण एरवी सीझनमध्ये तर असतोच, पण उन्हाळ्यात पण असावा म्हणून. तर हा वाटाणा आहे आणि हा देशी वाटाणा आहे, गोल्डन किंवा इतर कुठल्या जातीचा नाही, आपला घरचा देशी जो वाटाणा असतो तर तो वाटाणा आहे. तर तो पण मी थोडासाच लावला होता, तर त्याच्या एक दोन भाज्या झाल्या, दोन तीन भाज्या झाल्या होत्या वाटाण्याच्या. तर बघा आपला घरचा भाजीपाला तरी बरंचसंच काढलं नाही अजून, कारण. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.